दिवाळीच्या पदार्थांमध्ये रवा नारळ लाडू बनले नाहीत असं होणारच नाही. घरोघरी केला जाणारा हा दिवाळीचा फराळ आहे, ज्याचं नाव आहे रवा ओला नारळाचे लाडू. अप्रतिम आणि सोप्या पद्धतीने हे लाडू कसे करायचे हे तुम्हाला मी आज दाखवत आहे. वजनी एक किलो प्रमाणसुद्धा सांगत आहे आणि कपावरती घ्यायचं असेल तर ते कसं घ्यायचं ते पण सांगत आहे. इथे मी एक किलो एकदम फाईन रवा घेतलेला आहे, ज्याला झिरो नंबरचा रवा मिळतात. जिथे सामान मिळतं त्या दुकानात जायचं आहे आणि सांगायचं आहे की एकदम झिरो साईजचा आम्हाला रवा हवा आहे. याला मी चिरोटे रवा म्हणते. एक किलो हे सात कप बसलेले आहेत. मी जो कप वापरलेला आहे हा दोनशे एम एलचा आहे. जितका रवा आहे तितकीच आपण इथे साखर वापरणार आहोत. म्हणजे एक किलो रव्यासाठी एक किलो साखर हे प्रमाण आहे. पण समजा तुम्ही इतकं गोड नसेल खात तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. साखर जास्त गोड नको असेल तर वजनी साडेसातशे ग्रॅम घ्यायची आहे. दोनशे पन्नास ग्रॅम इथे साजूक तूप मी मोजून घेतलेलं आहे. तुपाच्या जागी तुम्ही डालडासुद्धा वापरू शकतात, पण मी जेव्हा दिवाळीचे पदार्थ आम्ही विकतो भरपूर मोठ्या प्रमाणात करून, तर आम्ही सगळ्यांसाठी तूपच वापरतो. रवा चाळून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम मी चालू केली होती, कढई तापलेली आहे. रवा चाळून घेणार आहे. सुरुवातीला दहा मिनिटं रवा मी नुसता परतून घेतला होता. गॅसची फ्लेम इथे मीडियमवरती ठेवली होती आणि रवा नुसता आधी परतून घ्यायचा आहे. हलक्यासा रव्याचा रंग बदलायला लागल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तूप टाकायचं आहे आणि रवा हा भाजून घ्यायचा आहे. पूर्णपणे रव्याचा रंग बदलेपर्यंत आपण मस्त खरपूस रवा असा भाजून घेणार आहोत. तूप एकाच वेळी सगळं न टाकता थोडं थोडं तूप टाकत जर रवा भाजलात तर रवा हा खमंग भाजला जातो. जर तुमचा रवा खमंग भाजला असेल तर लाडूचा रंग पांढरट दिसत नाही, त्याला मस्त असा हलकासा पिवळ्या रंगाची छटा येते. रवा पूर्णपणे भाजून घ्यायचा आहे. बघा थोडंसं परत तूप टाकलंय, रवा भाजून घेतलाय. या स्टेजला रवा पूर्ण भाजून झालेला आहे. जर चमच्याने असं दाबलं तर मस्त रवा फुलतो. तूप घातल्यामुळे रव्याचं जे टेक्स्चर आहे मस्त असं फुलल्यासारखं होतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ओला नारळ घालायचा आहे. साधारणपणे दोन मोठे नारळ इथे तुम्हाला खवळून घ्यायचे आहेत. खवळताना त्याच्यावरचं जी काळी पाट असते ती काढून घ्या, म्हणजे लाडू जास्त आकर्षक दिसतात, पांढरे शुभ्र दिसतात. थोडंसं तूप घातले दोन टेबलस्पून आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा ओला नारळ परतून घ्यायचा आहे. कपचं मेजरमेंटमध्ये तीन कप बसतील इतका नारळ आहे. मी ॲमेझॉनवरती ॲमेझॉन फ्रेश जे आहे त्याच्यावरती हे नारळ आम्ही कायम मागवतो आणि माझ्या घरी किंवा आम्ही ऑर्डरसाठी हेच नारळ वापरतो. नारळ मस्त खमंग परतून घ्यायचा आहे, त्याच्यातला ओलापणा कमी झाला पाहिजे. आता नारळ परतून झाल्यानंतर परत इथे गॅसची फ्लेम चालू केली आहे. रवा आणि नारळ या दोघांना परत मी कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं परतून घेतलं होतं. आता माझ्याकडे बल्क क्वांटिटी आहे, मी एक किलोचं केलं होतं. तुम्ही जर कमी करणार असाल तर त्याचंसुद्धा प्रमाण मी सांगते. इथे वजनी एक किलो साखर आहे.
आता हे लाडू गोड होतात, जर तुम्हाला गोड नसेल आवडत तर साडेसातशे ग्रॅम जरी साखर घेतली तरीसुद्धा चालेल. साखर कायम मोजूनच घ्या, जितकी साखर असेल त्याचं अर्ध पाणी. आता तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये साडेपाच कप माझी साखर होती म्हणून पावणे तीन कप मी इथे पाणी घातलेलं आहे. सुरुवातीला साखर पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायची आहे आणि मग गॅसची फ्लेम तुम्हाला मीडियमवरती ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही साखरेचा पाक करायला घेणार सुरुवातीला गॅसची फ्लेम ही मंद असणं गरजेचं आहे. साखर पूर्णपणे वितळल्यानंतरच गॅसची फ्लेम तुम्हाला मीडियमवरती ठेवायची आहे. बघा की पाच मिनिटांमध्ये मस्त उकळी आलेली आहे. इथे आपण एक तारीचा पाक करणार आहोत, म्हणजे जेव्हा तुम्ही दोन बोटामध्ये घेणार एक छोटीशी तार तयार झाली पाहिजे. आता समजा ही तार जर जास्त जा जाड झाली तर तुमचा पाक बिघडू शकतो, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम इथे बंद करा जर पहिल्यांदाच करणार असाल. दोन बोटांमध्ये असं चिकट लागतं आणि हलकीशी एक तार येते, बस याच स्टेजला आपल्याला एक तार याला आपण म्हणतो. खूप जास्त उकळलं तर पाक घट्ट होतो आणि पाक घट्ट झाला तर तुमचे लाडू फसतात, त्याच्यामुळे पाक हा परफेक्ट असणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आता जे उरलेलं तूप होतं साधारण दोन टेबलस्पून ते टाकलेलं आहे. असं टाकल्यामुळे तुमचा पाक पाक जो असतो हा जास्त उकळत नाही, तो थोडी टेम्परेचर कमी होतं. जायफळ वेलची पावडर टाकलेली आहे वन टीस्पून आणि गरम गरम रवा त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे. आता समजा वजनी कमी करायचं असेल, एवढ्या प्रमाणात नसेल करायचं तर दोन कप जर तुम्ही बारीक रवा घेतला असेल तर त्याला अर्धा कप तूप आणि दीड कप साखर आणि पाऊण कप पाणी हे त्याचं प्रमाण आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये रेसिपी अर्धी करून सुद्धा मी दिलेली आहे, ती नक्की चेक करा. रवा पूर्णपणे पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि याला झाकून कमीत कमी एक ते दोन तास ठेवायचे. सुरुवातीला तुम्हाला हे पातळ वाटेल, पण जसं जसं हे सुकत जाईल, आळत जाईल तसं हे घट्ट होत जाईल. जाता येता मध्ये मध्ये चमच्याने त्याला ढवळायचं सुद्धा आहे. आता हे पातेलं तुम्हाला वाटेल की बदललेलं आहे. पहिलं जे पातेलं होतं त्याच्यामध्ये परत आम्हाला rava ladoo करायचे होते, कारण मी दहा किलोचे लाडू केले होते. त्याच्या पहिला पा जो पातेलं होतं तो बदलून त्याच्यामध्ये परत पाक केला होता. आता बघा किती मस्त हे आपला रवा आळलेला आहे. रवा पूर्णपणे आळल्यानंतर रवा पूर्णपणे आळल्यानंतरच आपल्याला याचे लाडू करायचे. बघा पूर्ण रवा आळलेला आहे. दोन हातामध्ये घेतलात थोडासा भुसभुशीत लागतो. दाबून दाबून याचे लाडू बनवायचे आहेत. अतिशय सोपे असे हे रवा नारळ लाडू आहेत. जर तुमचं मेजरमेंट हे परफेक्ट असेल तर लाडू कधीच फसत नाही. एक तारीपेक्षा जास्त पाक करू नका. पाक झाल्या झाल्या त्याच्यामध्ये तूप टाका, म्हणजे पाक अजून जास्त पुढे जाणार नाही. आणि जर तुम्हाला खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की आजचा रवा नारळाचा लाडूचा व्हिडिओ कसा झालेला आहे.
हे लाडू रूम टेम्परेचरवरती जास्त दिवस नाही टिकत, साधारणपणे चार ते पाच दिवस इतकेच टिकतात. अप्रतिम सोप्या पद्धतीचे रवा नारळ लाडू इथे आपले तयार झालेले आहेत.